पेन्शन आमच्या हक्काची, पेन्शन आमच्या हक्काची. हम हम सब, हम सब, हम सब. बंद करा, बंद करा, शिक्षण सेवक बंद करा, रद्द करा, रद्द करा, नवीन शिक्षक संसद रद्द करा, बंद करा, बंद करा, अशैक्षणिक कामे बंद करा. शिकू द्या, शिकू द्या, मुलांना आम्हाला शिकू द्या, शिकू द्या, शिकू द्या, मुलांना आम्हाला शिकू.
आपण चाललेलो आहोत. आणि आमच्या या महामोर्चामध्ये सर्व आपण साक्षी आहोत आणि आपण या महामोर्चाची साक्षी साक्षीदार झालेलो आहात. आपल्या मागण्या शंभर टक्के मान्य होणार, या शासनाला आता जाग येणार आहे. शिक्षक आता रस्त्यावर उतरणार आणि तो आक्रोश करतो की आमच्या मागण्या मान्य करा. आमचा शिक्षक एकजुटीचा हम सब, हम सब, एकच मिशन, एकच मिशन.
हमारी युनियन, हमारी युनियन, एकच मिशन. ठीक आहे, आपल्याला साथ दिलेली नाही. पावसातून पण आक्रोश मोर्चा चालू ठेवण्यात आलेला आहे. आपली मागणी आहे, अनेक मागण्या आहेत, त्यापैकी समान काम समान वेतन ही एक मागणी आहे, सरसकट पदवीधर वेतन ही एक मागणी आहे. अशा प्रकारच्या अनेक मागण्या आहेत आणि या मागण्यांना आपल्या न्याय शैक्षणिक कामे रोज नवीन नवीन परिपत्रक पाठवणे आणि त्याची अंमलबजावणी करणे या संदर्भात चांगले यश मिळवणे यासाठी घडवावी अशी आमची इच्छा आहे. आणि म्हणूनच त्यांनी या ठिकाणी या शिक्षकांनी आक्रोश मोर्चा काढलेला आहे. या आक्रोश मोर्चासाठी अनेक बांधव संपूर्ण जिल्ह्यापर्यंत, मुंबईपासून रत्नागिरीपर्यंत, राजापूरपर्यंत, लांडगावपर्यंत सगळे.
जिल्हा शिक्षक समितीचा, शिक्षक कुटुंब, शिक्षक कुटुंब, जिल्हा शिक्षक समन्वय समितीचा. हमारी युनियन, हमारी युनियन. बंद करा, बंद करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
नमस्कार, मी प्रभू रघुनाथ आंबर्डे, शिक्षक गुहागर. तर सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील शिक्षक समन्वय समितीमार्फत आज जिल्हाधिकारी कार्यालयावर हा भव्य आक्रोश मोर्चा काढलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे शासनानं अशैक्षणिक कामं आमच्यावर लादलेली आहेत, चुकीचे दोन जी आर, तिथे कंत्राटीकरण आणि संच मान्यता चुकीची केलेली आहे, त्याला आमचा तीव्र विरोध आहे. आणि त्या विरोध करण्यासाठी सर्व शिक्षक रस्त्यावर उतरलेले आहेत. या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शिक्षक संघटना एकत्रित आलेल्या आहेत आणि सर्व शिक्षक या ठिकाणी एकत्रित आलेले आहेत. भावी शिक्षण आणि शाळा या ठिकाणी वाचवाव्यात, मुलांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यात यावं, यासाठी हा मोर्चा आपण काढलेला आहे. सर्व शिक्षक बांधव याला साक्षी आहेत. आमचे जिल्हाध्यक्ष देखील या ठिकाणी बरेचसे उपलब्ध आहेत, ते देखील आपल्याला याविषयी सांगतील. तर धन्यवाद, धन्यवाद.
मी अंकुश चांगण, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना. आज सर्व संघटनांच्या समन्वय समितीच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यालयावर मोर्चा काढलेला आहे. रोज आमच्यावरती येणारं अशैक्षणिक काम, जो संच मान्यता आणि कंत्राटीकरणाचा जी आर आहे, त्याचबरोबर जुनी पेन्शन योजना लागू करावी सरसकट ब्याऐंशी चौऱ्याऐंशी प्रमाणे आणि जे अन्यायकारक शिक्षण सेवक योजना आहे ती शिक्षण सेवक योजना करून रद्द करून त्यांना नियमित वेतन सुरू करावं, अशा अनेक कामासाठी किंवा जे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे, दहा दहा पटाच्या आतील शासनाचा जो कुटील डाव आहे, पटसंख्या कमी अभावी शाळा बंद करणे, हा उधळून लावण्यासाठी हा भव्य स्वरूपात मोर्चा काढेल. यामध्ये जिल्ह्यातील हजारो शिक्षक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता आम्ही जिल्हाधिकाऱ्यावर येऊन धडकलेलो आहोत.
मी संदीप बाळकृष्ण पटवलकर, राजापूर तालुका महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचा राजापूर तालुकाचा अध्यक्ष म्हणून बोलतोय. या ठिकाणी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातल्या सोळा संघटना एकत्र येऊन शिक्षकाची एक जात टिकावी, गोरगरिबातल्या वाडी वस्तीवरच्या मुलांना शिक्षण मिळावं, आमच्या इथल्या शिक्षक स्थानिक मुलांना बेरोजगार मिळावा, तो कायम परमनंट व्हावा म्हणून कंत्राटीकरणाचा जी आर रद्द करावा या एकमेव मागणीसाठी आणि जो सुधारित संच मान्यतेचे निकष आहेत ते ताबडतोब बदलून वाडी वस्तीवरील गोरगरिबांची मुलं शिकण्यासाठी ह्या पटाची जी अट घातलेली आहे ती रद्द करावी या मागणीसाठी हा संपूर्ण शिक्षक आज एक दिवस या भर पावसात आपलं आंदोलन छेडतोय. महाराष्ट्र शासनाने याची दखल घ्यावी आणि आम्हा सर्व शिक्षकांना.